इंडिगोचा ज्या पद्धतीनं ही समस्या निर्माण झालेली आहे त्या बाबतीत केंद्र सरकारला तुम्ही किती जबाबदार धरताय कारण का आता आरोपांची कोलवाटोली मी जी नाही मी केंद्र सरकारला संपूर्णपणे जबाबदार ठरवते या गोष्टीसाठी कारण शेवटी इंडिगो एअरलाईन्सने किती जरी त्या ठिकाणी जे आहे ते तुम्ही म्हणा मनोपणी तयार करण्याचा प्रयत्न केला किंवा स्वतःचं जिद्दीवरती काही गोष्टी ज्या आहेत त्यांनी प्रवाशांना त्रास देण्याचं काम केलं कारण के त्यांचं म्हणणं असं होतं की डीजीसीआयने जे निर्णय केले त्याच्या बाबतीमध्ये त्यांचं काही म्हणणं होतं पण त्याचा जो भुक्तान आहे तो प्रवाशांना सहन करावा लागता करावा लागला आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट जी आहे त्याच्यामध्ये केंद्र सरकारने किंवा एव्हिएशन मिनिस्ट्रीने किंवा त्या ठिकाणी असलेल्या जे आपले एअरपोर्ट ऑथॉरिटी आहे त्यांनी कुठल्याही तऱ्हेची रहिवाशांना मदत केली नाही त्यांच्याशी कुठल्याही तऱ्हेचा संवाद केला नाही तुम्ही जर काल बघितलं असेल तर ज्यावेळी तुम्ही आपण त्या टर्मिनल टी टूवर टी वन वर गेलो तेव्हा जे त्या ठिकाणी जे सगळे बसले होते यात्रीगण त्या सगळ्यांमध्ये जे आहे आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये सम्राची भावना होती की आमचं पुढे होणार काय लोक त्या ठिकाणी कालपासून म्हणजे एक दिवस आधीपासून त्या ठिकाणी वाट बघत होती त्यांना राहण्याचं व्यवस्था पण नव्हतं खाण्याचं व्यवस्था पण नव्हतं भविष्यामध्ये त्यांचं फ्लाईट सुरू होणार आहे की नाही जाणार आहे की नाही काही लोकांचं सामान मिसआउट होतं त्यांना त्याच्याबद्दल माहिती नव्हती त्यामुळे या संदर्भामध्ये कुठेतरी क्लॅरिटीची बोलणारी संवाद करणारी काही मंडळी त्या ठिकाणी येण्याची आवश्यकता होती पण दुर्दैवाने आम्ही बघितलं की कुठल्याही तऱ्हेचं व्यवस्थापन जे आहे किंवा एरिगेशन मिनिस्ट्रीकडून सुद्धा काही उत्तर आलेलं नाही किंवा वाईट झाली नाही की बाबा लोकांशी संवाद करणारे की आम्ही हे प्रयत्न करतोय हे संपणार आहे आणि याच्यामुळे जे त्रास त्यामुळे मला वाटतं लोकांना जो हा त्रास झालेला आहे त्याच्यासाठी केंद्र सरकार जेवढं इंडिको कंपनी जबाबदार आहे तेवढंच केंद्र सरकार सुद्धा जबाबदार आहे तेवढंच एव्हिएशन मिनिस्ट्री जबाबदार आहे आणि तेवढ्याच प्रमाणामध्ये जर आपण बघितलं तर एअरपोर्ट ऑथॉरिटी सुद्धा जबाबदार आहे कारण त्यांनी काहीच व्यवस्थापन नव्हतं केलं तुम्ही बघाल बाहेरच्या लोकांना तरी कमीत कमी आम्ही पाणी आणि काही गोष्टी दिल्या पण तुम्ही विचार करा आतमध्ये जे लोक बसले होते ते इतके पॅनिक होते की त्यांना कळतच नव्हतं की सामान तुम्ही चेक इन केलेलं आहे पण लोकांना तुम्ही त्या ठिकाणी काय म्हणताय पूर्णपणे जायला नकार सांगताय लोक वाट बघतात की आम्ही बाहेर जायचं का आतमध्ये यायचं कमीत कमी आमचं सामान तरी द्या आणि या सगळ्या प्रसंगामध्ये तुम्ही पार्किंगचे पार्किंगचे चार्जेस वाढवताय तुम्ही त्या ठिकाणी जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये एअरलाईन्सचे जे बाकीच्या एअरलाइन्स होतात त्यांनी त्या ठिकाणी फुगून फुगून रेट वाढवण्याचं काम केलं ट्रॅव्हल एजन्सीचे पैसे वाढले लोकांना कुठे कसं जायचं हा खूप मोठा मूलभूत त्या ठिकाणी प्रश्न होता